जयंत पाटील आणि अमोल कोल्हे हे थोडक्यात बचावले आहेत. शिवरायांना हार घालताना क्रेन सरकली आहे. शिवस्वराज्य यात्रेच्या सुरुवातीलाच ही घटना घडलेली आहे. आजपासून या यात्रेला सुरुवात होणार होती. शिवरायांना हार हार घालताना क्रेन ही सरकलेली आहे. आपण ही दृश्य पाहतोय. या ठिकाणी जयंत पाटील, अमोल कोल्हे आणि काही कार्यकर्ते हे या क्रेनमध्ये चढलेले होते आणि शिवरायांना हार घालण्यासाठी या ठिकाणी ते क्रेनवरून वरती गेले आणि मात्र ही क्रेन सरकलेली आहे. थोडक्यात जयंत पाटील आणि अमोल कोल्हे हे बचावले आहेत. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. रोहन, काय अधिकची माहिती?
अ, अगदी बरोबर आहे. खरं तर आजपासून जे आहे ते शिवराज्य स्वराज्य अशा प्रकारची यात्रा जी आहे ते यात्रेचं का निमित्त जे आहे ते या सगळ्याच्या निमित्ताने पाहायला मिळालं आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जे आहे ते जयंत पाटील, मेहबूब शेख, खासदार अमोल कोल्हे आणि रोहिणी खडसे जे आहेत त्या क्रेनमध्ये बसलेल्या होत्या आणि या क्रेनमध्ये बसल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून खाली येत असताना साधारणतः पंधरा ते अठरा फुटांवरती ही क्रेन आल्यानंतर अचानक एका साईडला सरकलेली पाहायला मिळाली आणि ही क्रेन सरकल्यानंतर जो क्रेनचा चालक होता त्यांनी ती क्रेन सरळ करण्याचा प्रयत्न केला, ती ट्रॉली सरळ करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो झाला नाही. म्हणून तशीच एका साईडला सरकवत सरकवत जी आहे ती ही क्रेन पंधरा ते अठरा फुटांवरून खाली आणण्यात आली आणि हळूहळू खाली आणल्यानंतर सगळ्यांनी जो आहे तो सुटकेचा निश्वास सोडलेला पाहायला मिळाला. परंतु या क्रेनची क्षमता तीन लोकांची होती आणि चौथा माणूस त्या क्रेनमध्ये चढल्यामुळे तो वजन जे आहे ते सहन न झाल्यामुळे हा सगळी घटना घडल्याची माहिती सध्या समजते.
हम्म
परंतु मोठ्या अपघातातून जे आहेत ते प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, मेहबूब शेख, खासदार अमोल कोल्हे आणि रोहिणी खडसे वाचलेले पाहायला मिळत आहेत.
धन्यवाद रोहन आपण दिलेल्या माहितीसाठी.